sakali या गावातील सर्व धर्मीय बांधवांची श्रद्धा असलेल्या हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह यांचा ऐतिहासिक उर्स सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत या उर्स शरीफमध्ये तब्बल ऐंशीहून अधिकचे नवस या ठिकाणी फेडण्यात आले. पन्नास क्विंटलहून अधिक जिलेबी, तीस क्विंटलहून अधिकचा गूळ आणि पन्नास किलो पेढे यामध्ये बालकांची नवस फेडण्यासाठी तुला करण्यात आली. sakali या गावात हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह यांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. रविवारी येथे या उर्स शरीफचा चौथा वार होता. सकाळपासूनच संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून भाविक भक्तांनी या ठिकाणी गर्दी केली होती. सर्व धर्मीय बांधवांची श्रद्धा असलेले हे बाबा नवसाला पावणारे आहे असे मानतात. तेव्हा या ठिकाणी मानलेला नवस फेडण्यासाठी ऐंशीहून अधिक कुटुंब दाखल झाले होते. यामध्ये कोणी पेढे तुला, कोणी जिलेबी तुला, तर कोणी गुळ तुला करून आपल्या आपल्या बालकांचे नवस फेडले. सुमारे पन्नास क्विंटलहून अधिकची जिलेबी, तीस क्विंटलहून अधिकचा गूळ आणि पन्नास किलोच्या जवळपास पेढेमध्ये बालकांच्या या ठिकाणी तुला झाल्या व पन्नासहून अधिक नवस या ठिकाणी फेडण्यात आले आहे. तर या sakali गावातील दरगाहावरील शेवटचा उर्स शरीफ हा सव्वीस जानेवारी रोजी राहणार असून त्या दिवशी सुट्टीचा दिवस आहे आणि शेवटचा वार असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे. या उर्स शरीफमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणेसह आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
फोटो भी मारले मी.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.